मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, वर्षाच्या सुरुवातीलाच पेन्शनधारकांना मिळाली खुशखबर, सरकारने केली मोठी घोषणा. नेमकी कोणती मोठी घोषणा सरकारने केलेली आहे त्याबद्दल सविस्तर अपडेट जाणून घेण्याकरता मित्रांनो व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, केंद्र सरकारने लाखो पेन्शनधारक आणि कौटुंबिक पेन्शनधारकांना नवीन वर्षाची भेट दिली आहे. या पेन्शनधारकांना उपचारासाठी निश्चित वैद्यकीय भत्ता देण्याची घोषणा करण्यात आली आहे. यामुळे पेन्शनधारकांना त्यांचा दैनंदिन वैद्यकीय खर्च भागविण्यास मदत होईल. हा भत्ता केंद्र सरकारच्या आरोग्य योजनेअंतर्गत किंवा इतर कोणत्याही आरोग्य योजनेअंतर्गत समाविष्ट नसलेल्या ठिकाणी राहणाऱ्या निवृत्ती वेतनधारकांना उपलब्ध असेल. निवृत्ती वेतनासह भत्ता दिला जाईल. केंद्र सरकारच्या कार्मिक विभागाचे संचालक रविंदर कुमार यांच्या आदेशानुसार निवृत्त कर्मचाऱ्यांनाही ते FMA आणि NPS अंतर्गत मिळेल. बँक किंवा पेन्शन विभागही नियमानुसार वैद्यकीय भत्ता देईल. किती अलाउन्स मिळतो पहा मित्रांनो. मे 2014 मध्ये केंद्र सरकारने कौटुंबिक निवृत्ती वेतनधारकांचे निश्चित FMA 100 रुपयावरून 300 रुपये केले होते, तर संरक्षण विभागाच्या निवृत्ती वेतनधारकांना 500 रुपये FMA होते, जे ऑगस्ट 2017 मध्ये 1000 रुपये करण्यात आले आहे. सरकारने या सर्व अटी घातलेल्या आहेत मित्रांनो पहा. NPS अंतर्गत सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांनी 10 वर्ष काम केले असल्यास अपघातामुळे मृत्यू किंवा अपंगत्व आल्यास सेवेची वर्ष मोजली जाणार नाहीत. FMA मिळवणारे पेन्शनधारक दरवर्षी नोव्हेंबरमध्ये डिजिटल किंवा भौतिक जीवन प्रमाणपत्र देखील देतील. नोव्हेंबरमध्ये जीवन प्रमाणपत्र सादर केल्यानंतर पेन्शनधारकांना जानेवारीपासून वैद्यकीय भत्ता मिळण्यास सुरुवात होईल. पेन्शनधारक किंवा कौटुंबिक निवृत्ती वेतनधारकांचा मृत्यू झाल्यास कुटुंबातील सदस्य मृत्यू प्रमाणपत्रासह बँक किंवा पेन्शन कार्यालयाला कळवतात. बँक पेमेंट कसे करेल पहा मित्रांनो. बँका मार्चच्या पहिल्या आठवड्यात 3 महिन्यांचा भत्ता देणार आहेत. हा भत्ता डिसेंबर ते फेब्रुवारीपर्यंत असेल. मार्च ते मे पर्यंतचा वैद्यकीय भत्ता जूनमध्ये दिला जाईल, तर जून ते ऑगस्ट पर्यंतचा भत्ता सप्टेंबरमध्ये दिला जाईल. सप्टेंबर ते नोव्हेंबरचा भत्ता डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यात दिला जाईल. वैद्यकीय भत्ता म्हणजे काय ते लक्षात घ्या मित्रांनो. FMI त्या पेन्शनधारकांसाठी उपलब्ध आहे जे केंद्र सरकारच्या आरोग्य सेवा योजनेत समाविष्ट असलेल्या क्षेत्राबाहेर राहतात, म्हणजेच CGHS सेवेअंतर्गत कोणतीही रुग्णालये किंवा नर्सिंग होम नाहीत. सरकार हा भत्ता का देते ते लक्षात घ्या मित्रांनो. केंद्र सरकार आपल्या कर्मचाऱ्यांना निवृत्तीनंतर दैनंदिन उपचारासाठी निश्चित वैद्यकीय भत्ता देते. यामध्ये अशा रोगांवर उपचार केले जाऊ शकतात ज्यांना प्रवेशाची आवश्यकता नाही, त्यामुळे सरकार हा भत्ता देतो. तर मित्रांनो, ही आनंदाची बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.